श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना हा बावीस ऑक्टो ऑगस्टला या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा असा महिना हा मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची पूजा, उपासना, व्रत आणि धार्मिक कार्यांसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात शिव आणि शक्तीची आराधना केली जाते, त्यामुळे भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. श्रावण हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असल्यामुळे आपण या महिन्यामध्ये जे काही मंत्र, जप, सेवा करतो तर त्याचा आपल्याला विशेष फळ प्राप्त होत असते. श्रावण महिन्यात सोमवारचे उपवास करणे हे खूप शुभ मानले जाते. हे उपवास केल्याने भगवान शिवशंकरांचा, माता पार्वतीचा प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा ते पूर्ण करत असतात. तसेच हे व्रत स्त्रिया देखील करत असतात, त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. श्रावण हा महिना भगवान शंकरांचा आवडता महिना आहे. या महिन्यात शंकरांची पूजा केल्याने सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होत असते. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती आलेले असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये एक सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये व्रतासोबतच भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. श्रावण महिन्यामध्ये फक्त एकदा कोणत्याही परिस्थितीमध्ये या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. यामुळे काय होईल तर जीवनातील सर्व शत्रू संपून जातील, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरात पैसा येईल, नशिबाचा भाग्योदय होईल, घरातील गरिबी ही नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची भगवान महादेवा पूर्ण करतील. तर असे कोणत्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, हा उपाय कोणत्या दिवशी करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदर करायचा आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी करा. यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार आलेले आहेत आणि त्यातील एक सोमवार हा अठ्ठावीस जुलैला झालेला देखील आहे. एकूण तीन सोमवार अजून शिल्लक बाकी आहेत. तर तुम्ही या तीन सोमवारी हा उपाय करू शकता आणि जर तुम्हाला सोमवारच्या दिवशी हा उपाय करणं शक्य नाही तर मग तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, अगदी आपण शंभर टक्के ते काम पूर्ण होण्यासाठी आपले प्रयत्न करत असतो, आपलं काम देखील पूर्ण होण्यासाठी येतं, परंतु अचानकच अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि जे काम आपलं पूर्ण पुन्हा होणार असतं तर ते अपूर्ण राहतं. त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतील ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्याला आपल्या प्रयत्नांना हे यश जे आहे तर ते कधीच मिळत नाही. आणि म्हणूनच या याविषयी स्थितीवरती जर आपण काही प्रभावी असे उपाय केले तर आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह मजबूत होतात, आपल्याला शुभ परिणाम देतात, प्रत्येक क्षेत्रात कार्यामध्ये यश मिळत असतं. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकत नसेल, काही ना काही कारणाने तुमच्या हातातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला एखाद्या ठिकाणी पाच रुपये खर्च करायचे असतात, पण तिथे गेल्यानंतर अचानक काहीतरी अडचण येतात आणि तिथे आपले सहज हजार दोन हजार रुपये आपले हातातून खर्च होऊन जातात. म्हणजेच काय तर लक्ष्मी आपल्या हातामध्ये आपल्याकडे स्थिर राहत नाही. प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्याकडे स्थिर नसणं हे असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच लक्ष्मीला टिकवून ठेवण्यासाठी, आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, हा शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच वेळा आपल्याला घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोक असतात जे आपल्याकडे खूप गोड गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते, ते नेहमी आपलं वाईट होण्याचाच प्रयत्न करत असतात आणि असे शत्रू जे असतात तर ते आपल्यावरती गुप्तवार करत असतात. आणि म्हणूनच असा शत्रुदोष त्रा शत्रुत्रास नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण, कटकट होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असेल तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा उपाय जर केला तर तुमच्या घरातील सर्व वादविवाद, कटकटी, दोष, अडचणी नष्ट होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपण मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, परंतु प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होतच असं नाही. आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितलेले जातात ज्यामध्ये साक्षात देवी देवता हे वास करत असतात. त्यामध्ये एक देवी शक्ती असणे आणि विशेष स्थितींवरती त्या झाडाच्या संबंधित जर आपण काही उपाय केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. बेलाच्या झाडाला हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. या झाडामध्ये साक्षात महादेव वास करत असतात आणि श्रावण महिन्यामध्ये या झाडामध्ये एक दैवी शक्ती आलेली असते आणि त्यामुळे जर आपण या झाडाच्या संबंधित उपाय जर केला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान शंकरांच्या पूजेत बेलाच्या पानांना फार महत्त्व आहे. बेलाचे झाड हे अत्यंत पवित्र आणि त्याचबरोबर बिल्वपत्र हे भगवान शिवशंकरांना प्रिय असते. बिल्वपत्र म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश या त्रिमूर्तीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की बेलपत्राशिवाय भगवान शंकरांची पूजा ही अपूर्ण असते. बेलाच्या पानांमध्ये जी तीन पानं एकत्र असतात तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांचे प्रतीक मानले जाते आणि बेलाच्या झाडाला तीर्थक्षेत्रांचे महत्त्व देखील प्राप्त झालेले आहे. आणि म्हणूनच जर आपण श्रावण महिन्यामध्ये फक्त बेलाच्या झाडाचे दर्शन जरी घेतलं तरी आपण पापमुक्त होत असतो. आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण जर बेलाच्या झाडाला जल अर्पण केलं तर प्रखर पितृदोष जो आहे तर तो देखील दूर होत असतो. आणि या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या झाडाची जर आपण नित्यनेमाने पूजा केली तर वंशवृद्धी होते, तसेच संततीचे संरक्षण होते. इतकंच नव्हे तर या वृक्षाला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, यामुळे आपलं शरीर पवित्र होतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. प्रदोष काळ हा भगवान महादेवांच्या पूजेसाठी खूप महत्त्वाचा काळ मानला जातो, त्यामुळे तुम्ही या काळामध्ये हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, थोडंसं गाईचं कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घालायचं आहे, नसेल तर मग तुम्हाला तेल घालायचं आहे. यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये सप्तधान्य घ्यायचे आहेत, म्हणजेच सात प्रकारची धान्य, ज्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ हे आवर्जून असावे. पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. इतर तुमच्याकडे कुठल्याही डाळी असतील तर त्या डाळी घ्यायच्या आहेत. असं तुम्हाला सात प्रकारचे सप्तधान्य जे आहे तर ते एक मूठभर एका वाटीमध्ये घ्यायचे आहे.
यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर त्या झाडापाशी तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावायची आहे. यानंतर हे जल दोन्ही हातांनी तुम्हाला त्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर सप्तधान्य आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. महामृत्युंजय मंत्राचं अकरा वेळा जप करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळा करा. यानंतर तुम्हाला हे सप्तधान्य आपल्या हातामध्ये ठेवून मनोकामना, आपली इच्छा व्यक्त करायची आहे. हे सप्तधान्य तुम्हाला त्या मुळापाशी अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्हाला या झाडाला प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला Om namah shivay या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपला डावा हात हा आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि उजव्या हाताचा स्पर्श या झाडाच्या खोडाला करायचा आहे. यानंतर मनोकामना, आपली इच्छा व्यक्त करायची आहे. मग तुमचे शारीरिक, मानसिक इतर कुठलीही तुमची इच्छा असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असेल किंवा पैशांच्या अडचणी असतील तरी इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि पुन्हा दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही व्यक्त केलेली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी भगवान महादेवांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. तुम्ही कोणत्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. श्रावण महिन्यामध्ये जर बेलाच्या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर भगवान महादेव हे प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण करतात. पुराणानुसार असं म्हटलं जातं की संपूर्ण विश्वाची निर्मिती ही बेलपत्रापासूनच झाली आहे. कारण एका काळी माता पार्वतीच्या घामाचा थेंब हा मंदाचल पर्वतावरती पडला आणि त्यातूनच या बेलाच्या झाडाची निर्मिती जी आहे तर ती झालेली असते. आणि अशा परिस्थितीमध्ये या झाडात अनेक रूपांमध्ये देवी निवास करत असतात. सर्व रूपे देवीचे त्या झाडामध्ये असतात. म्हणून पुराणानुसार असं म्हटलं जातं की त्या झाडाच्या मुळात गिरिजा, खोडामध्ये महेश्वरी आणि फांद्यांमध्ये दक्षिणी आणि पानांमध्ये पार्वती या रूपामध्ये वास करत असते. बेलाचे पान हे पार्वतीचे प्रतिबिंब असल्याने भगवान शिवशंकरांना बेलाचे पान हे अर्पण केले जातं. आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये जो व्यक्ती बेलाच्या झाडाची पूजा करतो तर तो व्यक्ती भगवान महादेवांना प्रसन्न करून घेत असतो. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. त्याचबरोबर कमेंटमध्ये Om namah shivay लिहायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.